जय शिवराय, जय भीमराय. आज 22 जुलै, गेले 2-2.5 महिने झालं ध्वजारोहणाच्या विषयावर आज आम्ही फॉलोअप घेत आलो होतो, पण राजापुरी गावातील सरपंच आणि उपसरपंच आणि ग्रामसेवक आजपर्यंत यांनी 2-2.5 महिन्यामध्ये तिथली काही गवतं उपटायची कामं केली का? किती दिवस झालं त्यांना आम्ही अहवाल मागत होतो की तुम्ही ध्वजारोहण केलेले आहे का, हे बीडीओंना दाखवा म्हणून. पण आम्हाला आज या 2 दिवसामध्ये कळतंय की बीडीओंचा पण त्यांना पाठिंबा आहे आणि ते या गोष्टीवर कुठल्याही प्रकारे कारवाई करत नाही. म्हणून आज मला इथे आमरण उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. म्हणून मी 10-15 दिवसापूर्वीच पत्र काढलं होतं. मला माहीत होतं की आपल्याला इथं बसावंच लागणार आहे, असं बसल्याशिवाय आपल्याला न्यायच मिळणार नाही. आज गावकरी पण लोक आलेले आहेत, परत पेत्तर सेनेचे कार्यकारी पदाधिकारी आलेले आहेत, जिल्हाध्यक्ष आदित्य गायकवाडजी साहेब आलेले आहेत. आज यांनी मला पाठिंबा देऊन मला एक सकारात्मक ऊर्जा दिलेली आहे की राजेश शिर्के, तुम्ही कुठेही कमी पडू नका, आम्ही तुमच्या पाठीशी उभं आहे. आज तुम्ही हे जे काम, जे कार्य जे हाती घेतलेलं आहे त्यास आमचा पाठिंबा आहे आणि इथून पुढेही पाठिंबा राहणार आहे. पण आता इथनं मागं तुम्ही सरकायचं नाही. माझं प्रशासनाला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर हा ध्वजारोहणचा विषय मार्गस्थी लागावा आणि तातडीने ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच आणि BDO यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. अन्यथा थोड्याच वेळात, थोड्याच दिवसात हे जनक पेटक आंदोलनाचा निर्णय घेण्यात येतील. इथनं पुढं जर काय जर झालं, जीवाशी काय बरवाईट झालं तर जिल्हाधिकारी, प्रशासन याच्यावर संबंधित अधिकारी जबाबदार राहतील, याची दक्षता घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.